Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मांगली शेतशिवारातून शेतकऱ्यांच्या कृषी पंप केबलची चोरी, शेतकरी झाला हवालदिल, भद्रावती पोलिसात तक्रार दाखल. भद्रावती तालुक्यातील मांगली येथील शेत शिवारातून 9 शेतकऱ्यांच्या कृषी पंपांच्या केबलची अज्ञात चोरट्यांकडून चोरी करण्यात आल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. सदर घटना मांगली शेतशिवारात दिनांक 16वा सकाळी उघडकीस आली. याबाबत शेतकऱ्यांनी भद्रावती पोलिसात तक्रार दाखल केली आहे. केबलची चोरी झाल्यामुळे या शेतकऱ्यांचे कृषी पंप बंद पडले असून त्यांच्यासमोर अडचणी निर्माण झालेल्या आहेत. शिवारातील प्रभाकर पारधी यांचे 25 फूट, चिंतामणी तेलंग यांचे 70 फूट, रवी खापने यांचे 40 फूट, सचिन ताजने यांचे 130 फूट, श्रीकांत खापने यांचे 30 फूट, विठ्ठल बोथले यांचे 20 फूट, आण्याजी देठे यांचे 20 फूट तर शंकर नांदे या शेतकऱ्याचे 50 फूट कृषी पंपाचे केबल चोरीला गेले आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून घटनेचा पुढील तपास ठाणेदार योगेश पारधी यांचे मार्गदर्शनात सुरू आहे. मात्र या घटनेने ऐन हंगामात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून तोंडा घशाशी आलेले पीक पाण्याअभावी वाया जाऊन शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागेल एवढे निश्चित. संबंधित यंत्रणेने याचा तात्काळ तपास करून आम्हास न्याय द्यावा अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.